Aaru आणि Duru फिरायला चालले, फिरायला चालले, फिरायला चाल. जाता जाता चालले राणीच्या बागेतून. राणीच्या बागेत होते हरिण, होते गुलाब, मज्जाच काही येईना. आरू आणि Duru फिरायला चाल. जाता जाता चालले खेळाच्या बागेतून. खेळाच्या बागेत होता झुला, होते स्लायडिंग, खूपच मज्जा आली तिकडे, खूपच मज्जा आली तिकडे. आरू आणि Duru फिरायला चालले, जाता जाता चालले नंदनवनातून. नंदनवनात खूप सारे पक्षी, खूप सारे प्र हात लावता येईच ना, हात लावता. आणि Duru फिरायला चालले मगरीवरून. जाता जाता दिसले छोटेसे कासव, मोठी मगर, पण पाण्यात पोहता येईच ना, पण पाण्यात पोहता येईच ना.